अमोल मिटकरी, राज्यपालांच्या अभिभाषणावरती आपलं भाषण बाकी राहिलेलं आहे अनुमोदनाचं, तर आपण बोलू शकता.
धन्यवाद सभापती महोदय. सन्माननीय सदस्य श्री प्रवीण दरेकर साहेबांनी राज्यपालाच्या अभिभाषणाचा जो अभिनंदनाचा ठराव मांडला त्याला अनुमोदन द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर राज्याच्या 2027-28 पर्यंत देशाचा 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेच्या निर्धारित लक्ष्याच्या अनुषंगाने राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्याचे लक्ष्य आपल्या सरकारने निर्धारित केले असल्याचे अभिभाषणामध्ये माननीय राज्यपाल महोदयांनी स्पष्ट केले आहे. विदेशी गुंतवणूक वाढवून त्याच्या माध्यमातून राज्यात 2 लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असल्याने बेरोजगारीची समस्या सोडवण्याकरता सरकार प्रयत्नशील आहे. निर्यात वाढवण्याकरता शासनाने महाराष्ट्र निर्यात प्रोत्साहन नीती 2023 योजना घोषित करून औद्योगिक क्षेत्रात 50,000 करोड रुपयाची गुंतवणूक वाढवल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 1 लाख रोजगार निर्माण होणार आहेत. आणि तसेच औद्योगिक PM मित्र पार्क योजनेतून विदर्भात नांदगाव पेठ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहेत. त्याबद्दल मी माननीय राज्यपाल महोदयांचे त्यांच्या भाषणात स्पष्ट उल्लेख जो त्यांनी केला त्याबद्दल मी व्यक्तिशः आभार त्यांचे या ठिकाणी मानतो. शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांकरता सरकार अनेक योजना राबवत असल्याबाबत राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख आहे. शेती क्षेत्राच्या उन्नतीसाठी व लाभक्षेत्र वाढवण्यासाठी सरकारने राज्यातील 21 जिल्ह्यात 6,000 करोड रुपये खर्चाची नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 कार्यान्वित करण्याची योजना आणल्याने शेतकऱ्यांना मोठा लाभ यातून मिळणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत 27 परियोजनातून व बळीराजा संजीवनी योजना अंतर्गत 91 परियोजनांना सरकारने मान्यता देऊन सदर 2 योजनांमधून 5,31,000 हेक्टर सिंचन क्षमता वाढवण्यात आल्याने शेती उत्पादनात वाढ होणार आहे. त्याचबरोबर 13 लाख हेक्टर क्षेत्राच्या सिंचन क्षमतेसाठी 80,000 करोड रुपये खर्च करून 68 परियोजनांना मंजुरी देण्यात आल्याने शेतकऱ्यांचे लाभ क्षेत्र वाढणार आहे. सभापती महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणामधले काही महत्त्वाचे मुद्दे जे मी कमी वेळात मांडतो, कारण पूर्वीच्या सन्माननीय सभासदांनी मांडलेले मुद्दे मला परत या ठिकाणी रिपीट करायचे नाहीत, पण जे मुद्दे राहून गेले असतील त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे असे आहे. तो मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षण देण्यासाठी सरकार आवश्यक उपाययोजना करत आहे. टिकणारं आरक्षण मराठा समाजाला मिळावं याकरता सरकारने पावलं उचलली आहेत. मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समुदायांसाठी उच्च शिक्षणाकरता महाराजा सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती योजना आपल्या सरकारने सुरू केलेली आहे. सारथी इन्स्टिट्यूटच्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, लातूर, नागपूर, पुणे येथे विभागीय आणि उपकेंद्राच्या कार्यालयांच्या निर्मितीकरिता प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मराठा समाजातील गरजूंनी व्यावसायिक कर्ज घेणाऱ्यांसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातून व्याजाच्या प्रतिपूर्तीसाठी 232 करोड रुपये वितरित करण्यात आले आहेत. मागास, इतर मागास वर्ग, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त वर्गांसाठी ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले आधार योजना अंतर्गत जेवण, राहण्याच्या सुविधा, शैक्षणिक सुविधांसाठीचे भत्ते त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याकरता विद्यार्थी संख्या 50ची मर्यादा त्यावरून ती 75 करण्यात आलेली आहे. गुरव, लिंगायत, नाभिक, रामोशी आणि वडार समुदायांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करून त्यांच्यासाठी 50 कोटी प्रत्येक महामंडळाला देण्याचे माझ्या सरकारने, महायुतीच्या सरकारने मंजूर केलेले आहे. त्याचबरोबर 13 लाख हेक्टर क्षेत्राच्या सिंचन क्षमतेसाठी 80,000 करोड रुपये खर्च करून 68 परियोजनात मंजुरी देण्यात आल्याने शेतकऱ्यांचे लाभ क्षेत्र वाढणार आहे, याचा निश्चितच आनंद आहे. सन 2023-24 रब्बी हंगामात 71 लाख शेतकऱ्यांना 49 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्राला विमा सुरक्षा कवच मिळालेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी परिवारांना 1200 रुपये प्रतिवर्ष देण्यात आले असून या योजनेअंतर्गत 5,000 करोड रुपयेपेक्षाही अधिक रक्कम या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2023 मध्ये प्रत्यक्ष लाभार्थी हस्तांतरण प्रणालीद्वारे 3,825 करोड रुपयेपेक्षा अधिकची रक्कम 44,42,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. मला असं वाटतं की राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये सर्वच मुद्द्यांना हात घातला गेला आणि आपलं महाराष्ट्राचं सरकार त्या दृष्टीनं पावलं उचलते आहे. शिवशाहू फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा वैचारिक वारसा हे सरकार जपण्याचं काम करते आहे. विरोधकांनी या इतक्या सुंदर अभिभाषणावर आणि अर्थसंकल्पावर सुद्धा आपल्या पद्धतीनं तोंडसुख घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना जाताना एवढंच सांगेन, अभी रंगों की जुबां गूंगी पड़ी है, लेकिन जब ये तस्वीर बनेगी कयामत होगी. आम्हाला निश्चित विश्वास आहे की राज्यपालांनी दिलेल्या अभिभाषणाची अंमलबजावणी हे महाराष्ट्र सरकार करते आहे आणि निश्चितच हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून याची ओळख कायम राहील. मी या राज्यपालाच्या अभिभाषणाचं समर्थन करतो आणि या अभिभाषणाला पाठिंबा देऊन माझे मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो.